सोशल डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने 10 दिवसांपूर्वी रेल्वे प्रशासनात उर्दू भाषेतही रेल्वे स्टेशनच्या नामफलकाची मागणी करण्यात आली होती. या मागणीकरिता एसडीपीआयच्या कार्यकर्त्यांनी स्टेशन परिसरात शिरताना रेल्वे पोलीस यांच्यासोबत शाब्दिक चकमक होत हातापायी झाल्याचे निदर्शनास आले.
लिखना होगा, लिखना होगा। भाई मोबाइल पीछे लेना। उर्दू के सम्मान में, उर्दू के सम्मान में बीजेपी सरकार होश में आओ।
क्या बोले? सुशील, हाँ ओके।
आज हम रेल रोको आंदोलन के लिए आए हैं. हमने इससे पहले 10 दिन पहले एक अल्टीमेटम दिया था और एक निवेदन दिया था जो तेलंगाना हेड ऑफिस को और निवेदन नांदेड़ के डिवीजन को भी गया था. हमने यही मांग की थी कि उर्दू जो बोर्ड से आपने हटा दिए हैं, आपने नाम चेंज किए, कोई मसला नहीं है, नाम से हमारी कोई अभी लड़ाई नहीं है, वो हम लड़ते रहेंगे, लेकिन अभी मसला उर्दू का है. उर्दू आपने पहले ऐड किया, लेकिन संजय केनेकर एक बयान देते हैं. वो संजय केनेकर जिसका बेटा बजरंग दल के अंदर है, जो आतंकवाद संगठन ऐसे बेटे का बाप संजय केनेकर है, उसके बोलने पे आप उर्दू लैंग्वेज को वहां से हटाते हैं. रेलवे बोर्ड एक सियासी प्रेशर के दबाव में उसको नाम को हटाता है. वो उर्दू लैंग्वेज कौन सी लैंग्वेज है पता है? वो उर्दू लैंग्वेज वो लैंग्वेज है जिसके आज़ादी के टाइम पे सबसे पहले अखबार के अंदर अंग्रेज़ों के खिलाफ में जंग का ऐलान वो उर्दू लैंग्वेज के ज़रिए से किया गया था. वो पढ़ पढ़ के हमारे जवान, हमारे बुजुर्ग को ने शहादतें दी थी. वो उर्दू लैंग्वेज के अंदर तासीर है. आज बीजेपी हुकूमत उर्दू को सिर्फ मुसलमान की लैंग्वेज बता देना चाहती है, लेकिन ऐसा नहीं है. सुप्रीम कोर्ट का एक आदेश है कि उर्दू लैंग्वेज एक समुदाय की नहीं है. उर्दू लैंग्वेज हिंदुस्तान के अंदर जन्मी है, हिंदुस्तान के अंदर बनी है और हिंदुस्तान के अंदर पनपी है. हमारा यही मकसद है कि उर्दू लैंग्वेज वहाँ पर होना है, क्योंकि 2017 का रेलवे स्टेशन, रेलवे का बोर्ड का एक प्रावधान है कि जहाँ जो आबादी है, जितनी ज़्यादा आबादी है वहाँ पर वो लैंग्वेज आनी चाहिए. मराठवाड़ा के अंदर 8 डिस्ट्रिक्टों के अंदर आपने रखे हैं, लेकिन औरंगाबाद के अंदर आपको क्या मसला है?
ये आप सियासी प्रेशर के अंदर कर रहे हैं, ये हम नहीं सहेंगे। ये तो आज पहला कदम है हमारा रेलवे स्टेशन पे। इसके बाद में एयरपोर्ट के ऊपर collector office, divisional commissioner office, जितने भी गवर्नमेंट के ऑफिस है, हम वहाँ पर उर्दू नाम लाकर रहेंगे। हमारा उर्दू के लिए संघर्ष जारी रहेगा। हम उर्दू को खत्म हो देना नहीं चाहते हैं, क्योंकि उर्दू लैंग्वेज 8वें स्थान की एक भाषा है।
अभी आप क्या करने वाले हैं?
अभी हम रेल रोको आंदोलन करने वाले हैं, रेल को रोकने वाले हैं।
आपका नाम बताइए.
मेरा नाम शाह समीर अहमद, डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट एसडीपीआई Aurangabad.
Police ने आपको मना किया है इसके ऊपर नोटिस भी दी है.
जी, परमिशन ली है, रिमाइंडर लेटर दिया है, 10 दिन पहले निवेदन आके दिए हैं, उसके बाद में हमने निवेदन दिया है कि आप उर्दू वहाँ पर ऐड कीजिए। आपको क्या तकलीफ है उर्दू लैंग्वेज से? क्या आप ये मुसलमानों की लैंग्वेज समझ रहे हैं? ऐसा नहीं मेरे भाई, उर्दू लैंग्वेज बहुत सारे हिंदू, दलित भाई और आदिवासी भाई पढ़ते हैं। ये बहुत कदीम ज़माने की लैंग्वेज है, आप इसको कैसे ख़त्म कर सकते हैं? हमको मराठी का भी अभी मराठी भाषा का अभिमान है, हिंदी भाषा का अभिमान है, इंग्लिश का भी अभिमान है, उतना ही उर्दू का भी अभिमान है। आप उर्दू के साथ ऐसे छेड़खानी नहीं कर सकते। इसलिए आज एसडीपीआई मैदान में है। जो सेकुलर पार्टी अपने आप को सेकुलर बताती है कि हम ऐसा है, सेकुलर है, आज कहाँ गए वो? एक भाषा को खत्म होता हुआ देख सकते हैं आप।
दिवसापूर्वी आपण रेल्वे प्रशासनाला इंटिमेशन दिलं होतं. 10 दिवसापूर्वी आपण बोर्डवर उर्दू नाव लिहिण्याची मागणी केली होती. ती मागणी पूर्ण झालेली नाही. त्याबाबत आज आपण आंदोलन केलंय, काय वाटतं?
सर, आम्ही 25 तारखेला त्यांना सर्वप्रथम निवेदन दिलं की ज्यावेळेस पहिले उर्दू नाव लिहिल्यानंतर भागवतजी कराड साहेब, इथले खासदार, ते येतात, नारळ फोडतात, त्याचं उद्घाटन करून जातात आणि त्याच्यानंतर एक इथले MLC आहे आमदार संजय केनेकर, हे म्हणतात की उर्दूची काय गरज आहे इथं? बरं, उर्दूची गरज नाही आहे त्यांच्या बोलण्यावरून त्यांनी लगेच ते उर्दू लिहिलेलं नाव मिटवलेलं आहे. म्हणजे त्रास असा आहे सर की भाषा ही कोणत्याही धर्माची नसते आणि प्रत्येक भाषेशी आम्हाला प्रेम आहे. आम्ही मराठीशी तेवढंच प्रेम करतो, उर्दूशी तेवढंच करतो आणि त्यांना काय एवढा त्रास झाला की त्यांच्या बोलण्यावरून म्हणजे पूर्ण रेल्वे डिपार्टमेंट लगेच नाव त्यांनी मिटून टाकलं. म्हणजे लिहिल्यानंतर मिटवता कसं तुम्ही? म्हणजे आम्हाला काय संविधानामध्ये अधिकार नाहीये का? उर्दू ही संविधानामध्ये 8व्या नंबरची भाषा आहे. इथं सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. उर्दू म्हणजे सिर्फ फक्त मुसलमानांची भाषा नाहीये. उर्दू म्हणजे हजारो असे हिंदू कवी आहे जे उर्दू शायरी करतात आणि सरकार ही उर्दू शाळांना हजारो करोड रुपयाचं निवेदन देते, उर्दू शाळांना परमिशन देते. हजारो शाळा इथं महाराष्ट्रामध्ये चालतात, पूर्ण भारतात चालतात. का बीजेपी सरकार ही शाळा बंद करण्याचं आहे? म्हणजे उर्दू तिथं लिहायचं नाही, त्यांनी फक्त शिकायचं आणि मनात ठेवायचं का?
त्यांनी शिकल्यानंतर त्यांना वाचायला कुठं पाहिजे? तर एक रेल्वेची अशी जागा आहे ती सर्व सार्वजनिक असते आणि पूर्ण देशात चालते. पूर्ण मराठवाड्यात आप पूर्ण देशात जा, उर्दूमध्ये पहिल्यापासून चालत असलेलं आहे. म्हणजे सर, काहीही मुद्दा नाहीये, इकडे सर्व शांतीने चाललेलं आहे. औरंगाबाद याचं नामांतरण झालं, आम्ही इथं शांतीपूर्वक राहतो, तरी पण आणि यांनी आम्ही यांचा नावाचा विरोध केलेला नाहीये. आम्ही नावाचा विरोध नाही, तुम्ही नाव लिहा संभाजीनगर, पण उर्दूमध्ये का लिहित नाहीये? संभाजीनगर बी तुम्हाला उर्दूमध्ये नाही पाहिजे, मग उर्दू हटवायची, म्हणजे उर्दू जास्त मुसलमान वापरतात म्हणून याचा विरोध करायचा आहे का तुम्हाला? म्हणजे काय?
आपल्याला असं वाटतं की नवीन भाषावाद पुन्हा जन्माला घातला जातो?
हो, नक्कीच. नवीन भाषावाद हा सर काही विषय नाहीये. हा यांच्याकडे, बीजेपी वाल्यांकडे काहीही सध्या काम उरलेलं नाहीये. यांची सत्ता वरती आहे, केंद्रामध्ये आहे, राज्यामध्ये आहे आणि इथं यांना केणेकर यांना MLC आमदार म्हणून बनवलेलं आहे. मग यांच्याकडे दुसरं काम दाखवा ना जनतेला. तुम्ही इथल्या शहराच्या जनतेला काम दाखवा. काहीतरी एक मुद्दा सोडायचा की उर्दू काय पाहिजे, हे याची भाषा आहे, त्याची भाषा आहे. अरे नाही, ही सगळ्या भारताची भाषा आहे. हजारो, मी परत एकदा सांगतो, हजारो हिंदू कवी आहे जे उर्दू मधून बोलतात आणि हजारो मुलं ते उर्दू शिकतात.
पण आपण मागच्या वेळेस निवेदन दिल्यानंतर 10 दिवसाचा प्रशासनाला अल्टिमेट दिला होता, तसं आज आपण आंदोलन केलंय. आता आपलं पुढचं पाऊल काय असणार?
म्हणजे सर, आम्ही आता त्यांनी आम्ही त्यांना 25 तारखेला एक निवेदन दिलं, त्याच्यानंतर एक रिमाइंडर लेटर दिलं एक 5 तारखेला, तरी पण आम्हाला रिप्लाय आलेला नाहीये आणि त्यामुळे आम्ही त्यांना आंदोलनाचा इशारा दिला आणि आज आम्ही रेल रोको इथं करण्यासाठी आलो होतो. आतमध्ये आम्ही शिरण्याचा प्रयत्न केला, आम्ही रेल रोखणार होतो, पण आम्हाला जे तो पोलीस डिपार्टमेंटने लगेच अरेस्ट केलं आणि ह्या इथं वेदांतनगर पोलीस स्टेशनला इथं आणण्यात आलं.
आता आपले पुढचे पाऊल काय असणार आहे?
सर, जर यापुढे जर आमच्या या आंदोलनावर आणि या आमच्या उर्दूच्या नावावर जर यांनी काही ऍक्शन केलं नाही तर आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर किंवा पूर्ण देशभर जर आंदोलन करायची गरज पडली तर एसडीपीआय पक्ष, सोशल डेमोक्रेटिक पार्टी मागे हटणार नाही. आम्ही एवढा वचन देतो. आम्ही हायकोर्टात सुद्धा या मॅटरला घेऊन जाणार आहोत आणि वाटल्यास आम्ही मोठ्या हायकोर्टात जाऊ, सुप्रीम कोर्टात जाऊ, कारण हा सर काही विषय नाहीये. उर्दू ही सर्वांची भाषा आहे, सगळे प्रेमाने इकडे राहत आहेत. हे लोक बीजेपी वाले जे होतं वातावरण खराब करण्याचं काम या ठिकाणी करतायत. मी अलीम शेख, Social Democratic Party of India, जिल्हा.